आपण सगळे आहोत हे मी तुम्हाला आश्वासन देते. आपण सगळे त्यांच्या सोबत आहोत. त्याचबरोबर अक्षय भालेराव हे देखील आपले बांधव भीम जयंती साजरा केली म्हणून त्यांची हत्या करण्यात आली की तुम्ही आमच्या गावात भीम जयंती कशी काय साजरा केली म्हणून इथल्या मनुवाद्या विचारसरणीच्या लोकांनी त्यांची हत्या केली. आणि अक्षय भालेरावांच्या आई देखील आपल्या इथे उपस्थित आहे. मी आईंना विनंती करते, त्यांनी कृपया त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना माझा जय भीम. सर्वांना माझा जय भीम. भीम जयंती काढल्यामुळं माझ्या बाळाची हत्या केली आणि सगळे नेते आले. मी आई तुझा मी अक्षय, ताई तुझा मी अक्षय, बाई तुझा मी अक्षय, पण कोणीच मला साथ दिली नाही. शेवटी बाळासाहेब आंबेडकर माझ्या घरी येऊन, सतत माझ्या घरी येऊन त्यांनी लक्ष घातलं आणि मनपूर्वक माझ्या बा कुटुंबाला त्यांनी मदत केली. आणि एका आई सर्व इथं सर्वजण आया बसल्या माया बहिणी, आणि आपल्याच्या मुलाला काटाचा मोडला, जर आजारी जर पडला मुलगा
सर, तुम्ही डिस्टर्ब करताय मला.
डिस्टर्ब नाही करत आहे.
तर आई काय
काय
लाईव्ह मला
म्हणते की डॉक्टर साहेब माझ्या बाळाला इंजेक्शन दमानं द्या.
चाललंय हे? काय चाललंय बघा बरं, स्क्रीन काय चालू आहे? नाही नाही, तुम्हाला परमिशन दिली का त्यांनी स्टेजवर यायला?
तो माझ्या बाळाच्या आई एका
अहो, प्रबुद्ध भारत आहे म्हणतोय मी.
असू द्या, पण तुम्हाला दिलं का माझा हलवायला
आईच्या पुढे सपासप
परमिशन
त्रास?
तलवारी चाकूचे वार घालून कोतरा बाहेर पडला, त्या
मला त्रास द्यायला आहे का तुम्ही?
लाईव्ह चाललंय, आवाज जातोय.
आईनं काय म्हटलं पाहिजे?
दोन मिनिटं
चालू द्या ना, मग मी काय करू? तुम्ही मला हलवताय येऊन, सगळी स्क्रीन हलतीये.
अहो, सेट करू द्या मला फक्त, झाला विषय. मी सेट केल्यानंतर विषय
एवढीच माझी विनंती की माझ्या बाळाला न्याय मिळावा ही माझी विनंती.
तुम्हाला म्हंटल मी चालून घ्या म्हणून.
खालनं बसत नाहीये.
जय भीम.
खालनं अँगल बघितला मी, बसत नाही अँगल. अँगल बसत असता तुम्ही कशाला तुम्हाला त्रास देऊ?
हॅलो सर, सुशांत बोलतोय. इथे समोर फोटोग्राफ,
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
इथे समोर फोटो.
अक्षय भालेराव यांचा एवढाच गुन्हा होता की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गावामध्ये भीम जयंती साजरी केली म्हणून काही जातीवादी पिल्लांना देखवलं नाही, त्याची हत्या करण्यात आली. अक्षयचं एवढंच म्हणणं होतं की प्रत्येक गावात, प्रत्येक शहरामध्ये भीम जयंती साजरी होते, आपलं गाव तर ह्या सिटीच्या जवळ आहे, इथं भीम जयंती का साजरी होत नाही?
अक्षय समोर आला, गावातील नौजवान पोरांना समोर केला. अरे खेडेपाड्यामध्ये जयंती साजरी होते, पण या बोंडारमध्ये का जयंती साजरी होत नाही?
हॅलो
अक्षयला माहित नव्हतं की या गावामध्ये
सर, इथं लाईव्ह सांगितलं का तुम्ही?
एवढे जातीवाद लोक आहेत.
लाईव्ह शूटिंग सांगितलंय का?
त्याने कायद्यानुसार
न्यूजवाल्यांना सांगितलंय का इथं समोर?
कायद्याच्या चौकटीत राहून कलेक्टर पोलीस स्टेशन इथून परमिशन आणली आणि भीम जयंती साजरी केली.
इथं न्यूजवाले आहेत, न्यूजवाले.
तर त्या जातीवादी लोकांचं म्हणणं होतं की इकून तुम्ही जयंती साजरी करू नका, नाहीतर या मिरवणुकीमध्ये गरम गरम तेल टाकण्यात येईल. अक्षय म्हणला, तेल काय, आमचा जीव जरी गेला तरी चालेल, पण बाबासाहेबांची जयंती या बोंडार गावामध्ये साजरी होईल. आणि अक्षय भालेराव यांनी त्या बोंडार गावामध्ये जयंती साजरी केली. ठीक पंधरा दिवसानंतर अक्षय दुकानाला राशनचं सामान आणायला गेला. त्याच्या मागे लगेच आमचा भाऊ आकाश भालेराव गेला. गेले असता तिकडे एका वरातीची मिरवणूक जात होती. तर अक्षय त्या दुकानाहून सामान घेत होता. तेवढ्यामध्ये काही चार जातीवादी कुत्रे त्याला बघून आले आणि म्हणाले, हाच तो अक्षय भालेराव ज्याने आपल्या घरासमोरून भीम जयंती नाचत गाजत वाजत नेली. मारा रे मारा याला म्हणत अक्षयला मारहाण केली. मारहाण केल्याने तो जखमी झाला आणि काही दोघा तिघाने त्याचे हातपाय पकडले आणि सपासप वार केले. वार करून त्याचे आतडे बाहेर आले आणि त्याची जागीच हत्या झाली. का आम्ही माणसं नाहीत? का आमची हत्या केली जाते? जय भीम एवढंच बोलतो, थांबतो.
आपण पाहिलं वर्षानुवर्ष हे सगळेच कुटुंब न्यायाची प्रतीक्षा करत आहेत. तरुण मुलं गमवावी लागली का? तर ते विचारधारेशी एकनिष्ठ होते, समाजाशी एकनिष्ठ होते, मुळात संविधानवादी होते आणि हेच संविधान अजूनही लोकांना पचत नाही. आपल्या बरोबर आकाश शेजवाळ यांचे भाऊ आकाश सागर शेजवाळ यांचे भाऊ आकाश शेजवाळ इथे उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, सर्वप्रथम सगळ्यांना माझा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रिंगटोन वाजवली म्हणून माझा भाऊ सागर शेजवळ याची निर्घृण हत्या केली होती दोन हजार पंधरा रोजी. पंधरा पासून ते सतरा पर्यंत अनेक मोर्चे निघले. आझाद मैदान, दिल्ली, इकडे तिकडे सगळीकडे मोर्चे निघले. त्याच्यानंतर कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये दोन हजार एकोणावीस ते वीस मध्ये आरोपींना जामीन पॅरल दिला देण्यात आला. त्या पॅरल मध्ये या आरोपींनी अनेक गुन्हे दाखल केले, यांच्यावर अनेक गुन्हे दाखल केले. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये सागर भाऊची केस सुरू झाली. त्याच्यानंतर ही केस आमची इन कॅमेरा चालू करावी अशी मागणी केली आम्ही, ती बी नाकारली. आणि डॉक्टर पायल तडवी या केसमध्ये अग्रीमेंटच अशी आलेली होती दोन हजार बावीस मध्ये, जी अॅट्रॉसिटीच्या जेवढ्या केसी आहे त्या इन कॅमेऱ्यात चालू झाली पाहिजे. आमची पहिली केस कोपरगाव कोर्टात चालू होती. कोपरगाव कोर्टात आम्ही पन्नास वेळा अर्ज दिला, आमची ही केस इन कोर्टात चालू करा, इन कोर्टात चालू करा. म्हणजे आरोपी आरोपींचे खुनाखुनी आणि काही सरकारी वकिलांचे खुनाखुनी हे दिसन इन कॅमेरेत तर आमच्या समोर कोर्ट हसायचं, आम्हाला एक एक तास बाहेर उभं करायचं. आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याची फुटेज आहे ना आमची नाकारली. आमचे जेवढे अर्ज राहते पीडित कुटुंबाचे ती कंटिन्यू मॅडम संघर्ष माता आमचे कोणतेच अर्ज आमचे रिजेक्ट केलेले सगळे हायकोर्टाने. दहा वर्ष झाले मी लढतोय आणि जेवढं मी आरोपीचे नातेवाईक आहेत यांना कोर्टात खुर्च्या देता बसायला, आम्हाला एक ते एक तास उभं करता माझ्या माझ्या आईला माझ्या वडिलांना. त्याच्यानंतर आम्ही म्हटलो साहेब आम्ही इन कॅमेरेचा अर्ज करेल, आमची मागणी पुरं घ्या. त्यांनी एक हप्ता अगोदर अर्ज टाकलेला आहे, जामीन अर्ज. संघर्ष माता ते पहिला जामीन अर्जाचा विचारत्या, जामीन अर्जावर अग्रीमेंट करतात. दोन आरोपींना जामीन झाला. शिर्डी त्यांची मंदिरासमोरून फाटाकडे पेढे वाटून आमच्या घरासमोरून मिरवणूक काढली, तरी कोर्ट आमचं ऐकत नाही. दहा वर्ष झालं आम्ही जो अर्ज केला नाही इन कॅमेऱ्यात आमची केस चालू करा. विशेष सरकारी वकील ऍडव्होकेट आकाश मुने आजारी पडल्यामुळे दुसरे वकील ऍडव्होकेट प्रकाश आयर साहेब यांची नियुक्ती करावी, तरी आमची मागणी पूर्ण नाही करत. दुसरी गोष्ट, माझ्या भावाला एक तास मारित होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज आहे ती सीआयडीने जप्त केलेली, सीआयडीची फुटेज दाखवत नाही, काय दाखवायची गरज नाही असं डायरेक्ट म्हणते. एवढा अंत पाहू नका, जे खरं आहे कॅमेऱ्यात आलेलं आहे. बाबासाहेबांची रिंगटोन वाजवताना ते म्हणत्या मोबाईलची रिंगटोनची आवाज कमी कर, माझा भाऊ म्हणतो नाही करायची मला रिंगटोन, माझा मोबाईल आहे. हे आरोपी नव्वद बियर पेले होते, त्यांनी इतकं भयानक मारलं, तोंडावर दगड टाकले, छातीवरून मांडीवरून पायाचे वळकण लागले. जेव्हा आम्ही तिथं गेलो तर माझ्या भावाला हात लावला तर हात पाच फूट मध्ये जायचा, म्हणजे त्याच्यात काहीच नव्हतं, चेहरा बी नव्हता त्याच्या तोंडावर. आम्ही तर त्याचा चेहराच नाही पाहिला. पण मी एक विनंती करतो समाजाला, आता आपल्या समाजातले दहा टक्के दलाल यांच्यामुळे माझ्या भाऊची केस संपण्यात येणार आहे. आमच्याकडे त्याचा घ्या पंचवीस हजार पंचवीस लाख रुपये माघार घे, आकाशला कोर्टात पाठवू नका, तू काय बाबासाहेब आंबेडकर नाही, बाबासाहेबांना तेव्हा समाजाने साथ नाही दिली, तुला कोण साथ देणार, असे मला प्रत्युत्तर देत्या. मी बाबासाहेब म्हणजे लय उपकार करतो, माझी लायकी बी नाही एवढं नाव घ्यायचं मोठं. मी म्हटलं नाही, समाज माझ्या पाठीमागे, समाज माझ्या पाठीमागे. कोर्टात जातो, माझे फेसबुकचे फोटो जेवढे माझ्या भावाला मारलं नाही तेवढे मी आता आजचे फोटो कार्यक्रमात उद्या कोर्टात दिसल. कोर्टात वकील म्हणते अंजलीताई आंबेडकरांचा दबाव आणतो केसमध्ये, prakashambedkarचा दबाव आणतो केसमध्ये, आठवले साहेबांचा दबाव आणतो केसमध्ये, जोगेंद्र गावडे साहेबांचा दबाव आणतो. मी त्यांना म्हटलं ते माझ्या भावाचा खून झालेला आहे, मला भेटीगाठीसाठी येत्या, माझ्यावर बळच आरोप करत्या. उलट या केसमध्ये मी जिवंत आहे. खैरलांजी मध्ये भूत मागे जिवंत होते ते वारले, नितीन आगे मध्ये राजू आगे होते ते वारले. दोन हजार तेरा मध्ये सगळ्यात पहिलं वैभवजी गीते साहेब यांनी उपोषण ठेवलं, त्याच्यानंतर दोनच ऑर्डर निघल्या, दुर्गा आगे आणि आकाश येतो, मी स्वतः आहे. आमचे समाज कल्याण मार्फत आम्हाला नोकऱ्या दिल्या. त्याच्यानंतर तो जी आर पास केला, त्याच्यानंतर अनेक पीडितांना नोकऱ्या लागल्या. दोन तेवीस बारा दोन हजार सोळाचा जी आर असं म्हणतो, अॅट्रॉसिटी खून प्रकरणात आरोपींना आहे पीडितांना चार एकर जमीन, एक सरकारी नोकरी आणि पेन्सिल आणि ऐंशी हजार रुपयाचा तीन महिन्याचा किराणा दिला पाहिजे. पण मॅडम मी काय म्हणतो, पीडितांना हे कुठंच भेटत नाही, हे तीन महिन्याच्या आत भेटलं पाहिजे. हे दोन दोन वर्षे लावी द्या. समाज कल्याणाचे इथं बोगस खातं भेटलेले, कोणताच पाठपुरावा करत नाही. जे बजेट राहतं आपल्या मागासवर्गीयासाठी ते बजेट वेगळं इतरसाठी वळवलं जातं. मी स्वतः आयुक्त साहेबाचा शिपाई आहे, घाबरत नाही कोणाला. मी बाबासाहेबांमुळे नोकरीला लागलेलो आहे. आपलं जे बजेटचे राहते अॅट्रॉसिटीवर आणि पीडित कोणतेच मॅनेज होत नाही मॅडम, पीडित कोणतेच मॅनेज नाही होत. जे पीडिताला दोन दोन रोटची दोन घासची रोटी लागते ना, म्हणजे आपण भाकर म्हणतो ना, ती लागते ना, हे नोकरी देत नाही. मला पाच वर्षानंतर नोकरी भेटली. त्याच्यानंतर चार एकर जमीन आहे, हे म्हणतात जमीन
भाऊ, थोडं वेळेचं बंधन आहे आपल्याला, थोडं पटकन उरका ना, वेळेचं बंधन.
काही मी दहा वर्षापासून संघर्ष करतोय. माझी बी वेदना मी सांगू राहिलो, मी काय असं टेस्ट शो भाषण करायला आलेलो नाही, त्याच्यामुळे मला बोलू द्या. चार एकर जमीन भेटते, हे म्हणजे आमच्याकडे जमीनच नाही.
पेन्सिल आहे तर बजेट नाही, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही सरकारला धारेवर धरा, मंत्री कोणता असू त्याला पत्र द्या, त्याचं लेखी पत्र काढा, समाज कल्याण आयुक्ताला द्या. नंतर कारवाई नाही झाली तर आहे आपले बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांना भेटून अधिकाऱ्याला फोन लावून द्या, तुम्ही का बरं का का बरं काम नाही करीत आमच्या लोकांची. मला वेळ कमी दिल्यामुळं मला खूप काही बोलायचं होतं, त्याच्यामुळे मी माफी मागतो, थोडंच वेळ घेतो. जय भीम, जय संविधान.
थोडं वेळेचं बंधन असल्यामुळे आपल्याला कार्यक्रम कार्यक्रमाची गती वाढवावी लागणार आहे. आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट प्रियदर्शी सर तेलंग यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित आदरणीय नेत्या अंजलीताई आंबेडकर, या कार्यक्रमाला आवर्जून सागर शेजवाळचे बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांचे बंधू आणि समस्त माझ्या मित्र बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये आज जे परिवार आपल्या समोर दिसत आहेत हे इथे जरी सांकेतिक असले तरी महाराष्ट्रातली जाती अत्याचाराची आकडेवारी ही वाढलेली आहे. दोन हजार अठराच्या तुलनेमध्ये दोन हजार बावीसचा जेव्हा रिपोर्ट एनसीआरबीचा आपण बघतो ते एकोणचाळीस टक्क्यांनी शेड्यूल कास्टच्या जाती अत्याचारामध्ये वाढ झाली आहे आणि एकेचाळीस टक्क्यांनी शेड्यूल ट्राईबच्या जाती अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे. एकीकडे आयपीसीच्या अंतर्गत किंवा बीएनएसच्या अंतर्गत कन्व्हिक्शनचा रेट वाढलेला आपल्याला दिसतो, पण दोन हजार अठरा मध्ये अत्याचाराचे कन्व्हिक्शन हे आठ टक्के होते आणि दोन हजार बावीस मध्ये सुद्धा ते आठ टक्क्याच्या वर गेलेले नाहीत, अशी परिस्थिती आहे. म्हणजे दोन हजार चौदा पंधराच्या केसेस आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार पंचवीस आहे, तरी निकाली ट्रायल कोर्टाने काढलेल्या नाहीत असं आपल्याला दिसून येतं. पुण्यातला जरी आपण विचार केला, दोन हजार सोळाच्या बावीस केसेस पुण्याच्या स्पेशल कोर्टामध्ये आहेत आणि अजूनही बारा केसेसवर चार्जशीट फ्रेम झालेली नाहीये, चार्ज फ्रेम झालेले नाहीये. तेव्हा या सगळ्या अत्याचाराच्या केसेसवर जर काम करायचं असेल तर आकाश ज्या पद्धतीने बोलत होता की जाती अत्याचाराच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये एक्सक्लुझिव्ह स्पेशल कोर्ट नाहीत, त्याच्यामध्ये झालेली बजेटरी तरतूद नाही आणि एकंदरीतच या महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचा बजेट पळविला जातो, वळविला जातो. म्हणून मुख्यमंत्री या जाती अत्याचार कमिटीचे प्रमुख असतात, पण पृथ्वीराज चव्हाणच्या पुढे एकानेही मीटिंग घेतलेली नाही. या सगळ्यांवर कारवाई करता येते का हा प्रश्न आपल्या पुढे आहे. आज रमाई जयंतीच्या निमित्तानं जयंतीच्या दिनी आपण सर्वांना शुभेच्छा देतो. रमाईच्या नावाखाली घरकुलाच्या योजना आहेत. तुमच्या जवळच पीसीएमसी महानगरपालिका आहे. कधीतरी आपल्या कार्यकर्त्यांनी पीसीएमसीच्या कार्यालयात जाऊन विचारावं की पीसीएमसीच्या अंतर्गत रमाई घरकुल योजनेच्या किती योजना तुम्ही पीसीएमसीच्या अंतर्गत राबवल्या, आपल्याला त्याचा आकडा शून्य दिसेल. म्हणून रमाईनी आपल्या सासूच्या नावा सासूबाईच्या नावाखाली एक शाळा सुरू केली. आपल्याला कदाचित शाळा सुरू करता येणार नाही, पण महानगरपालिकेच्या अंतर्गत रमाई शाळा नक्कीच या क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही पुण्याच्या क्षेत्रात जर बघितलं तर खडकीमध्ये रमाई शाळा आहे. या रमाई शाळेचं जर आपण पालकत्व घेतलं आणि या शाळेमध्ये काय सुरू आहे याची जर आपण शहानिशा केली तर आपल्याला या जयंती निमित्तानं रमाईनी जे शिक्षणासाठी काम केलं, रमाईनी जे बाबासाहेबांसाठी या शिक्षणाच्या ज्या काही बाबासाहेबांनी डिग्र्या घेतल्यात त्या रमाईच्या पाठबळामुळे घेतल्या आहेत, तर त्या जयंती निमित्तानं आपण या शाळेमध्ये जाऊन त्याची विचारणा करावी अशी मी आशा बाळगतो आणि जयंती दिनी आपण परत परत सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. आता आपण ज्यांना ऐकण्यासाठी खूपच जास्त एक्सायटेड आहोत, आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय अंजलीताई आंबेडकर यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करा. जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करा.
विषमतेविरुद्ध संघर्ष करण्याची आणि कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन न करण्याची प्रेरणा आपल्याला ज्या ज्या महामानवांना महामानवांनी दिली त्या सगळ्या महामानवांना माझं अभिवादन.
येणार पाणी
आणि तसंच आज रमाई जयंती आहे.
ते आहे माझ्यापाशी खाली,
रमाई जयंती निमित्त माता रमाईंनी ज्या पद्धतीने संपूर्णपणे आपल्या आयुष्यामध्ये बाबासाहेबांचे विचार समजून घेऊन बाबासाहेबांच्या विचारांशी एकरूप होऊन त्या काम करत राहिल्या, त्या त्यांच्या सगळ्या महान कार्यालाही माझं अभिवादन.
खाली बॅग.
आजच्या कार्यक्रमाचे संयोजक मनोजजी गरबडे आणि त्यांचे सगळ्या साथीदारांचं मला पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानायचे की एका पारंपरिक पद्धतीने केवळ रमाई जयंती साजरी न करता गेल्या तीन चार वर्षामध्ये अतिशय तरुण वेगवेगळ्या वंचित समूहांमधनं आलेली आणि एका बाजूला स्वतःचं करिअर, स्वतःचं शिक्षण हे जिद्दीने करत असताना इथल्या व्यवस्थेने त्यांच्यावरती जो अन्याय केला गेला आणि त्या व्यवस्थेने त्यांचा जो बळी घेतला, आज त्यांच्या आईवडिलांना त्यांनी आज इथे आणलंय, भावाला इथे आणलंय आणि हे बोलवून ज्यांच्यावरती अन्याय झाला, ज्या अतिशय तरुण जिद्दी मुलांनी स्वतःचं आयुष्य घडवण्याची स्वप्न बघत असलेल्या घड मुलांनी आपला जीव गमावला, त्या त्यांची मुलं तर आपण परत परत आणू शकत नाही. त्या त्यांच्या वेदनेमध्ये आपण सगळेजण सहभागी आहोत, त्यांच्या बरोबर आहोत. पण संपूर्ण आंबेडकरी समाज आज तुमच्या पाठीशी ठामपणाने उभा आहे. आम्ही तुमच्या ठामपणाने उभे आहोत आणि आम्ही तुमच्या मुलांचं केलेलं बलिदान आणि त्यांच्यावरती झालेला अन्याय विसरलो नाही आहोत हे आजच्या निमित्ताने त्यांना सांगण्यासाठी आज त्या सगळ्यांना इथे विचार मंचावर बोलावलं. आज इथे उपस्थित असलेले सुकुमार व सुनील भोसले, सागर शेळके यांची आई अनिता शेळके आणि त्यांचा भाऊ आकाश, अक्षय भालेरावांच्या आई वंदना भालेराव, सोमनाथ सूर्यवंशीचा भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी आणि त्यांची भाऊ विजयाबाई त्यांची मावशी, आज हे सगळे कुटुंबीय इथे उपस्थित आहेत. Pimpri चिंचवडमध्ये जातीयतेतनं हत्या झालेला विराज आणि पायल तडवी, डॉक्टर पायल तडवी यांचे आई वडील किंवा यांचे नातेवाईक त्यांच्या काही घरगुती कारणांमुळे आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकले नाही. पण मला असं वाटतं की आज या सगळ्यांना आपल्या आपण या सभेच्या माध्यमातून सांगायचंय की तुमच्या मुलांवरती जो अन्याय झालेला आहे तो अन्याय आमच्या सगळ्यांवरती झालेला आहे असं आम्ही मानतो आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण केवळ हे त्यांना सांगणं एवढं पुरेसं नाहीये, तर ज्या पद्धतीने स्वतःचा आत्मसन्मान टिकवल्याबद्दल, ठामपणाने स्वतःच्या काही भूमिका घेऊन उभं राहिल्याबद्दल, स्वतःला पटणाऱ्या विचारांच्यासाठी वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याबद्दल आज यांना मारलं गेलंय.
सोमनाथची चूक काय होती? काही चूक नव्हती.
तिथून एक फोटो काढा.
संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली म्हणून जो एक आक्रोश परभणीमध्ये उसळला त्याच्यामध्ये तो सहभागी झाला होता.
मगाशी होते तिथे बॅक साईडला स्क्रीन पासून.
माननीय मुख्यमंत्र्यांनी कोम्बिंग ऑपरेशन चालू असताना बाळासाहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना फोन केला होता आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की कोम्बिंग ऑपरेशन काही चालू नाही, ते चुकीच्या बातम्या येत आहेत. आणि आता घाटी हॉस्पिटलचा जो औरंगाबादचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये त्याला झालेल्या मारहाणीच्या सगळ्या डिटेल्स बरोबर आलेल्या आहेत. पायल तडवी एक आदिवासी समाजातनं आलेली, नाकासमोर चालणारी, स्वतःच शिक्षण करणारी मुलगी होती. फक्त ती स्वाभिमानी पद्धतीने जगत होती आणि ज्या पद्धतीने इथल्या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये उच्च स्थानावर बसलेल्या तिच्या सहकारी मैत्रिणी ज्या पद्धतीने तिची अवहेलना करत होती त्याच्याबद्दल तिने निषेध नोंदवला होता. आपण आता आकाशचं वर्णन ऐकलं. वेळ कमी होता हे मला मान्य आहे, पण तरी सुद्धा आकाश जे काही सांगत होता ते एखाद्या माणसावरती अन्याय झाल्यानंतर इथली संपूर्ण व्यवस्था कशा पद्धतीने त्यांना वागवते याचं एक विदारक उदाहरण आपण आकाशच्या तोंडून ऐकत होतो. आणि गुन्हेगारांपेक्षा आज ज्याची ज्याचा बळी गेलेला आहे त्याचे नातेवाईकच गुन्हेगार असल्यासारखी त्यांना जर इथली व्यवस्था शिकवण देत असतील तर त्याच्या विरुद्ध इथल्या संपूर्ण समाजाने आज आक्र अत्यंत तीव्रपणे निषेध करण्याची गरज आहे. केवळ एखाद्या सभेच्या दिवशी बोलून, एखाद्या मोर्चामध्ये होऊन हे समजून समजून चालणार नाहीये. तर माझ्या आधी जसं बोलताना ऍडव्होकेट प्रियदर्शी तेलंग म्हणाले की आपण सगळ्यांनी इथला अॅट्रॉसिटीचा कायदा समजून घेतला पाहिजे, इथले गुन्हेगाराचे कायदे समजून घेतले पाहिजेत, कायद्यासमोरचे आपले हक्क समजून घेतले पाहिजेत आणि त्याच्याही पेक्षा म्हणजे अजिबात न घाबरता जेव्हा जेव्हा आपल्याला एखादा गुन्हा होताना दिसेल त्या ठिकाणी तो थांबवण्यासाठी ठामपणाने भूमिका घेणं, गरज पडली तर त्या बाजूने साक्षीदार म्हणून उभं राहणं आणि आपल्या समाजाची इतकी ताकद निर्माण करणं की आपल्यावरती अन्याय करायला कोणीही धजवला जाणार नाही, ही भूमिका आज संपूर्ण समाजाची समाजाने घेण्याची गरज आहे. मला आज एका अर्थाने सगळ्या परभणीतल्या सगळ्या लोकांचे आणि महाराष्ट्रभरच्या अनेक लोकांचे आभार मानायचे की जेव्हा जेव्हा अत्याचार होतो तेव्हा तेव्हा आपण आवाज उठवतो, पण तेवढा पुरेसा नसतो. तर त्या केसेस जेव्हा उभ्या राहतात, त्याची चौकशी सुरू होते, तपास सुरू होतो, तेव्हा त्या तपासामध्ये मदत करणं आणि गुन्हे सिद्ध होणं याच्याकरता पुरावे गोळा करण्याची साठी मदत करणं, साक्षीदार म्हणून तिथे जाणं, त्याच्यासाठी स्वतःचा वेळ देणं ही सुद्धा आता सगळ्यात महत्वाची ह्या सगळ्या कुटुंबाच्या बरोबर उभं राहण्याची गरज आहे. आज परभणीमध्ये ज्यांनी अत्याचार केला त्या पोलिसांना नोकरीवरनं काढून टाकलं आणि त्यांच्याही कारवाई झाली तरच खऱ्या अर्थाने सोमनाथला न्याय मिळणार आहे. आणि त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी हा अत्याचार होताना परभणीमध्ये पाहिलेला आहे, व्हिडिओज काढलेले आहेत, त्या सगळ्यांनी साक्षीदार म्हणून उभं राहण्याची गरज आहे. आज तोपर्यंत सगळे वंचित समूह एकत्र येत नाहीत आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीत आवाज उठवत नाहीत तोपर्यंत न्याय मिळणार नाही. आणि जोपर्यंत समाज एकत्रित येत नाही तोपर्यंत आपल्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना जरबही आपली बसू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यासाठी एकत्र येण्याचं, ठामपणाने उभं राहण्याचं आणि निर्भयपणे आवाज उठवण्याची आज गरज आहे. आणि आज रमाई जयंतीच्या निमित्ताने आपण सगळे इथे आला असताना निदान स्वतःच्या मनाशी आपण कबूल केलं की ज्या पद्धतीने रमाई स्वतःच्या आयुष्यात आलेल्या कुठल्याही संकटांना गडबडल्या नाही, कुठेही त्यांनी तडजोड केली नाही, कुठेही त्यांनी कोणाची लाचारी पत्करली नाही, ठामपणाने बाबासाहेब इथे नसताना बाबासाहेबांनी उभं केलेलं कार्य त्या चालवत आल्या. त्याच पद्धतीने आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाकडे दुर्लक्ष न करता ठामपणाने एकमेकांच्या पाठीशी उभं राहिलो तरच खऱ्या अर्थाने आपण ज्या महान महामानवांना आपण आदराने आदरांजली वाहतो त्या सगळ्यांचे विचार पुढे नेण्याचं काम आणि त्यांची आठवण सातत्याने आपल्यामध्ये जागा ठेवण्याचं काम करत राहू असं मला वाटतं. आज रमाई जयंतीच्या निमित्ताने जो काही इथे तीन दिवसाचा कार्यक्रम झाला आणि विशेषतः आजच्या कार्यक्रमामध्ये कवी स्वरूप न आणता ज्या एका पालकांची मुलं इथल्या विषमतेचे बळी ठरलेले आहेत, त्या व्यवस्थेचे बळी ठरलेले आहेत, त्यांना सन्मानाने आजच्या विचारमंचावरती बोलवून आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहून हा विश्वास दिला, त्याच्याबद्दल आजचे कार्यक्रम आयोजित करणाऱ्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि रमाई जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
धन्यवाद ताई. आता आपल्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन आपले आयोजक मनोज दादा गरबडे हे करतील.
अ, दोन मिनिटं सगळ्यांना विनंती आहे, उठून जाण्यापूर्वी दोन मिनिटं सगळ्यांना विनंती आहे की इथं आलेले ज्या पीडित फॅमिली आहेत त्यांना आपण एक वचन द्यायचं सगळ्यांनी उभं राहून की या अन्याय अत्याचाराविरुद्ध जिथं मानवी हक्कांचं हनन होतंय, त्या सगळ्या गोष्टीचं जिथं अन्याय अत्याचार होतोय तिथं तुम्ही ठामपणे Pimpri चिंचवडकर म्हणून उभे राहणार आहात का? या सगळ्या आलेल्या फॅमिलीला तुम्ही वचन देताय का? आवाज जाऊ द्या, या फॅमिलीला तुम्ही पाठीशी राहणार आहे का? ही गोष्ट फक्त हो म्हणण्यापूर्वी नाही, तर आपल्याला एक कृतीत आणून दाखवायचंय ह्या सर्व फॅमिलीला आणि महाराष्ट्रात नव्हे त्या भारतात जिथे कुठे अन्याय अत्याचार होते, मानवी हक्काचं हनन होतंय, तिथे सर्वांनी आपल्याला एकत्र येऊन लढा द्यायचा आहे आणि हा मोठा लढा उभा करायचा आहे. तत्पूर्वी ताई, हे सगळेच आयोजक आहेत, या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम घडवलेला आहे. मी फक्त इनिशिएटिव्ह घेतला होता, मी फक्त एक मिडिएटर आहे याच्यातला, पण आयोजक खरे इथं बसलेले आहेत. या सगळ्या मागटल्या ज्या महिला आहेत त्यांनी सगळे घडवून आणलेलं आहे. तर तुम्हा सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या सगळ्या फॅमिली वेळात वेळ काढून आपल्याकडे इथपर्यंत आलाय. त्याचपर्यंत आपल्या मार्गदर्शिका अंजलीताई एकदम व्यस्त वेळेत मधून आपल्याकडे आल्या आहेत. परत आपले राष्ट्रीय सचिव प्रियदर्शी तेलंग सर हे देखील आलेले आहेत. आणि आतापर्यंत ज्यांनी अँकरिंग सांभाळली तीन दिवस आपली जान्हवी, हिचे देखील मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला इथं डिक्लेअर करतो. Thank you.
सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे.